प्रत्येकाच्या घरी एखादी मांजर तरी असतेच.
अच्छा.
हां, मला वाटतं गोव्याला ती एक काय म्हणतो आपण त्याला, ह्याचा भाग आहे तो कल्चरचा, म्हणजे घराचं जे कल्चर आहे.
हां. पण याच्यामागे काही कारण आहे, की प्रत्येकाच्या घरात मांजर असते?
एक तर ऐसपैस घरं आहेत.
हां, हां.
अपार्टमेंट वगैरे आता आलेले आहेत. पूर्वी कसं ऐसपैस घरं होती, त्यामुळे कशी बाहेरची मांजरं यायची, मासे, ते मग मासे साफ करताना बाहेरची खूप मांजरं तिकडे गोळा व्हायची.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मग ती तिथेच पाळली जायची, त्यांची पिल्लं व्हायची, त्यामुळे ते असायचीच मांजरं.
हां. ओह! हं, हं. हं, हं, हं.
मांजरी, कुत्री. आणि माझं जे आहे ना घर, तो एक झूच होता.
हं.
म्हणजे माझे वडील मिनिस्टर असल्या कारणाने आता जिथे CMचं रेसिडेन्स आहे, आल्तिनो म्हणून तिथे हिल आहे, ते आमचं माझ्या वडिलांचा रेसिडेन्स होता.
हां. हं, हं, हं. ओह!
आणि ते घर इतकं मोठं आहे, ते एका पोर्चुगीज माणसाचं घर आहे.
अच्छा.
त्याला 4 गार्डन्स आहेत, म्हणजे लेवलवर वेगवेगळ्या, एवढं मोठं, आणि त्याला 10 रूम्स वर 10 रूम्स खाली, इतकं मोठं प्रशस्त घर आहे ते.
हं. हं, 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 हं.
तर आमच्याकडे झूच होता, माझ्याकडे हरण होतं, माझ्याकडे माकड होतं, माझ्याकडे कुत्री होती आणि कोंबड्या पण होत्या, काय नव्हतं, आणि मांजरी होत्या.
हो.
त्यामुळे खार होती, त्यामुळे सगळा झूच होता. आणि बांदोडकर जे होते, स्वर्गीय बांदोडकर, त्यांचं शेजारी घर होतं आणि त्यांनी वाघ पण ठेवला होता, एल्सा नावाची वाघीण.
बरोबर. हं, हं, हं. ओह!
आणि ती ना अशी पिंजऱ्यात असायची आणि ते तिला भेटायला जायचे चिलखत घालून, आणि ती अक्षरशः ना मांजरासारखे आवाज करायची, म्याव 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 असं त्यांना भेटल्यानंतर.
हं, हं. हं, हं, हं.
त्यांच्या अंगा खांद्यावरती अशी त्यांना असं चाटायची वगैरे, म्हणजे इतकं प्रेम होतं त्यांचं. आणि त्यांचं एक सांबर आणलं होतं त्यांनी, श्याम नावाचा, त्याला अशी शिंग होती वगैरे.
हां.
त्यामुळे त्याचं प्रेम मला पहिल्यापासनं आहे. आणि मला विशेषतः मांजरींबद्दल मला कोणी जर विचारलं मी पूर्वजन्मी कोण आहे, तरी मला वाटतं मी मांजरच होते.
आणि डोळे?
<laughs>
<laughs> डोळे.
डोळे. आणि मला ना पाण्याबद्दल अतिशय तिटकार आहे आणि मांजरींना अजिबात पाणी आवडत नाही.
हं.
मला टॉयलेटमध्ये जरी ओलं झालं ना, म्हणजे वॉशरूममध्ये, तर मला आवडतच नाही.
हां.
तर मला वाटतं मी मांजरच असेल.
<laughs>
आणि म्हणून मला त्यांच्याबद्दल एक विशिष्ट म्हणजे खूप प्रेम आहे मला मांजरांबद्दल.
हं.